नमस्कार. आज पंधरा जुलै दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार. Loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. अंतराळवीर शुभांशु शुक्लांचा परतीचा प्रवास सुरू. त्यांच्या परतीच्या प्रवासाचं जे अवकाशयान आहे त्याचं नाव आहे पहा ड्रॅगन ग्रेस. सरळ सेवा एम पी एस सी अथवा U P S C C D S परीक्षांना हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवा. त्यानंतर त्यांनी I N एसमधून किंवा I N S येथे त्यांचा किती अठरा दिवसांचा मुक्काम होता, हा पण पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. बाकी हे अगदीच पहा बेसिक फॅक्ट आहेत जे की कंबाईन परीक्षेला येऊ शकतात. त्यानिमित्ताने हे नक्कीच तुम्ही वाचून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट जरी तुमच्याजवळ ठेवलात तरी चालेल. बाकी मेन्स परीक्षेला किंवा यू पी एस सीला असे प्रश्न येत नाहीत, त्यामुळे स्किप केलं बेटर असेल. नेक्स्ट आहे समाज माध्यमांवर आत्मसंयम आवश्यक, सर्वोच्च न्यायालय, अभिव्यक्ती अनिर्बंध नको. आता पहा, कालच्या पण लेक्चरमध्ये आपण आर्टिकल नाईन्टीनबद्दल थोडीशी चर्चा केली होती. ओके, बेसिकली आपला अभिव्यक्ती स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे, पण अगदीच त्याचं सेल्फ रिअलायझेशन पण आपल्याला होणं गरजेचं आहे. पहा, म्हणजेच कसं, आता आज घडीला जर तुम्ही इंस्टाग्रामवरती रील पाहतात, ओके, रील्स पाहिल्यानंतर आपल्याला काहीच प्रॉब्लेम तिथं वाटत नाही किंवा म्हणजे त्याला आपण एक फनी टाईपमध्ये वगैरे नक्कीच घेतो, पण त्याचे कमेंट सेक्शन जर वाचले, ओके, तो आपला अधिकार आहे, आपण व्यक्त होतो तो आपला अधिकार आहे, किंवा जो व्यक्ती रील बनवलो बनवतोय त्याचा तो अधिकार आहे, पण कमेंट सेक्शनमध्ये जाऊन त्याच्या भावनेबद्दल आपण दुखा त्याच्या भावना दुखावल्या जातील अशा पद्धतीने आक्षेपार्ह वक्तव्य करणं हे अगदीच चुकीचं आहे. पहा, ओके, म्हणजे अगदी आपला फ्रीडम आहे म्हणून दुसऱ्याचं फ्रीडम आपण हिसकावून घेऊ नये. मग आपलं जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे ना, त्यावरती आपण स्वतःहून बंधने काहीतरी घालणं गरजेचे आहेत. पहा, ओके, म्हणजे आपले मूलभूत हक्क आपण बजावत असताना दुसऱ्याला त्रास होऊ नये याची स्वतःहून दखल घेणं गरजेचं आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे इंधन पुरवठ्याचे स्विच तपासा, नागरी उड्डाण विभागाचे विमान कंपन्यांना आदेश. आता पहा, परवा दिवशी प्राथमिक अहवाल आला. प्राथमिक अहवालामध्ये त्यांनी डायरेक्टली जे वैमानिक होते त्यांच्यावरतीच ठपका ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मग त्यानंतर लगेच पहा, वैमानिक संघटना ज्या आहेत आपल्या देशातील त्यांनी लगेच केंद्र सरकारला, त्यानंतर ज्यांनी ॲक्सिडेंटची चौकशी करत आहेत त्यांना लगेच त्यांनी जाब विचारण्याचा प्रयत्न केला व काल दिवसभर आवाज तशा पद्धतीने उचलत असल्यानंतर मग जे नागरी उड्डाण विभाग आहे त्यांनी काय केलं पहा, दोन हजार अठराला यू एस एने काय केली होती पहा, बोईंग विमान कंपन्यांची चौकशी केली होती. त्यामध्ये त्यांना अशाच पद्धतीने फ्युल कट ऑफ संदर्भातील तक्रारी किंवा टेक्निशियन ग्लिच तिथं थोडेसे आढळलेले होते. मग त्याचा अहवाल घेत आता जे डी जी सी आहे आपलं भारत देशाचं, त्यांनी पण आता सर्व कंपन्यांना तिथे आदेश दिले की बा तुमच्या विमान सॉरी आपल्या कंपन्यांचे जे विमान आहेत ना ते तुम्ही एकदा तपासा. ओके, म्हणजे बेसिकली बोईंग कंपनीसोबत आता एअर इंडियाने करार केलेला होता. पहा, यावर्षी अगदीच जास्त आपण विमान त्यांच्याकडून खरेदी करणार होतो, मग कदाचित त्यामुळेच या चौकशीला विलंब होत आहे की काय असा एक आर्टिकल पण आलेला आहे. पण लगेच मी त्या आर्टिकलचं तुम्हाला क्रक्स सांगत आहे. पहा, आता प्राथमिक अहवाल एक महिन्यानंतर आलेला आहे ना, तर केंद्र सरकार म्हणत आहे की एक वर्षानंतर तुम्हाला काय होईल, सेकंडरी अहवाल येईल व फायनल अहवाल तोच असेल. तशा पद्धतीने आणखीन एखादा ॲक्सिडेंट घडू शकेल ना, मग precaution is better than cure. त्यासाठी एक वर्षाच्या आत लवकरात लवकर याबद्दलचे जे अहवाल आहेत ना ते प्रकाशित करणं गरजेचं आहे किंवा जे काही आहे ते सत्य समोर येणं खरंच गरजेचं आहे. मग या संदर्भात ही न्यूज आहे व आजच्या लोकसत्तामध्ये आर्टिकल आलेला आहे. आज मी थोड्याफार प्रमाणात खुश आहे, कारण पहा जे आर्टिकल्स आहेत ना आजच्या न्यूजपेपरमधले ते याच्यापूर्वीच डिस्कस केलेले आहेत आपण, त्यामुळे दोन तीन बातम्या आहेत त्या घेऊन आपण थांबणार आहोत. नेक्स्ट न्यूज आहे पहा, सर्वोच्च न्यायालयाचे स्पष्ट संकेत, शिवसेनेची याचिका पुढील महिन्यात निकाली होणार आहे. त्यानंतर पुढची बातमी, किरकोळ महागाई दर सहा वर्षांच्या निचांकी. यापूर्वी मी या बातम्या नक्कीच घ्यायचं, परंतु आता या बातमीला जास्त मी तवज्जो देत नाही आहे. बजेट किंवा इकॉनॉमिक सर्वे आलं ना त्यामध्येच तुम्ही पाहून घ्या. प्रत्येक वेळेस या बातमीला तुम्ही तवज्जो देत बसू नका किंवा इकॉनॉमिक्स एकदा कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, समजून येतील. त्याच्यानंतर पहा, वडापाव, समोसा, कचोरी धोकादायक पदार्थांच्या यादीत टाकण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या पद्धतीने तंबाखू किंवा विमल पान मसाला वगैरे जे काही आहेत त्यावरती, किंवा सिगारेट पहा त्यावरती लिहिलेलं असतं धूम्रपानचे कॅन्सर होत आहे, बरोबर. अगदी त्याच पद्धतीने जिथे कॅन्टीन वगैरे असेल, म्हणजे ऑफिसची एखादी कॅन्टीन असेल व तिथे समोसा, कचोरी, वडापाव जर मिळत असेल ना, तर तिथे अशा पद्धतीने एक फलक लावण्यात येणार आहे की यामधून म्हणजे गुलाबजामुन असेल किंवा समोसा असेल, वडापाव असेल, त्यामधून किती फॅट रिलीज केलं जातं, हे धोकादायक आहेत किंवा तुमच्या शरीरासाठी ते चांगले नाहीत. कारण पहा यामधून फॅट येतात, ओके. व अगदीच भारत देशामध्ये फॅटची समस्या आता वाढत आहे. फॅट म्हणण्यापेक्षा ओबेसिटीचे प्रमाण जास्त वाढत आहे. व लॅन्सेटचा एक अहवाल आलेला आहे पहा, त्यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार एकवीसमध्ये अठरा कोटी ओबेसिटीची प्रमाण आहे ते दोन हजार पन्नासपर्यंत चौऱ्या सॉरी चौवेचाळीस पॉईंट नऊ कोटींपर्यंत वाढण्याचा अंदाज आहे. म्हणजे चौवेचाळीस पॉईंट नऊ कोटी लोकांना ओबेसिटीचा त्रास तिथं होईल. भारत देशाचा हा अहवाल आहे, सॉरी भारत देशासंदर्भात लॅन्सेटची स्टडी आहे. हा अहवाल तुम्हाला प्लीज लक्षात ठेवायचा आहे. व शहरी प्रमाण सॉरी शहरी भागामध्ये ओबेसिटीचं प्रमाण तिथं बेसिकली जास्त वाढत आहे. ओबेसिटी म्हणजेच काय तर लठ्ठपणा. नेक्स्ट न्यूज आहे, वैवाहिक कायद्यांचा गैरवापर अधिक होत आहे व सुप उच्च न्यायालयाचे निरीक्षण पण त्याबद्दल त्यांनी दिलेले आहेत. व सर्वांना माहिती आहे पहा, समाज माध्यमांवरती पण तशा पद्धतीच्या बातम्या जास्त करून व्हायरल होत आहेत. मग आता ही जी बातमी आहे ती आज घडीला तर जास्त काही त्याबद्दल देण्यात आलेलं नाही आहे किंवा आर्टिकल्स पण त्याबद्दल आलेले नाहीत. पण समाजशास्त्र जे विषय आहे, समाजशास्त्र ऑप्शनल, त्यानंतर अँथ्रोपॉलॉजीचे ऑप्शनल विषयाचे जे विद्यार्थी आहेत ना त्यांनी याबद्दल थोडंसं जास्त रिसर्च करायचे आहे की marriage as a institution fail होत आहे का, असा प्रश्न बिलकुल विचारला जाऊ शकतो व तुम्हाला क्रिटिकल तिथं एक्झामाइन करावं लागतं marriage as a institution, okay. मग त्यावेळेस तुम्हाला सांगावं लागेल की आता पहा आपल्याकडे हिंदू मॅरेज ॲक्ट वगैरे आहेत, ते कशा संदर्भात आहेत, तर पहा लिबरल पद्धतीने तुम्हाला अगदी वैवाहिक पद्धतीने तुमचं जीवन चांगलं सुकर व्हावं यासाठी हिंदू मॅरेज ॲक्ट आहे. पण त्या हिंदू मॅरेज ॲक्टचं काय होत आहे आता इथं गैरवापर इथं बेसिकली केला जात आहे. व अगदीच दोन तीन केसेस आपल्याला बेसिकली याबद्दलच्या पाहायला आलेल्या आहेत. ओके, तर जे समाजशास्त्र आणि अँथ्रोपॉलॉजीचे विद्यार्थी आहेत त्यांनी प्लीज विवाह किंवा मॅरेज ॲज अ इन्स्टिट्यूशन याबद्दल थोडंसं स्टडी तुम्ही वाढवू शकता, कारण यावर्षी पूर्ण वर्ष हे न्यूज चर्चेत राहिलेली आहेत. डन. त्याच्यानंतर पहा बाकी न्यूज काही गरजेचे नाही. त्यानंतर नेक्स्ट आहे स्पर्धा हवी संघर्ष नको, द्विपक्षीय संबंधाबद्दल भारताची चीनकडे अपेक्षा व्यक्त. याबद्दल पण आर्टिकल येतील. ओके, आता तर सध्याला बैठक चालू आहे, पाहूयात पुढे काय होतं. एस सी ओची बैठक सध्याला चायनामध्ये आहे, त्यामुळे परराष्ट्रमंत्री गेलेले आहेत. नेक्स्ट न्यूज आहे काश्मीरमध्ये श्रद्धांजलीवरून संघर्ष, मुख्यमंत्र्यांचा प्रवेशद्वारावर सोडून कब्रस्तानमध्ये प्रवेश. आता पहा बेसिकली ही जी बातमी आहे ना ती फेडरलिझम ओके किंवा फेडरल स्ट्रक्चर याबद्दलची ही बातमी आहे. ओके, आता डायरेक्टली जर तुम्ही पाहिलात ना तर हे श्रद्धांजली वाद वगैरे काय आहे हे आपल्याला याच्यापूर्वी माहिती नव्हतं. पण एकोणीसशे एकतीसमध्ये ना झालेलं काय होतं पहा, डोंगरा सॉरी डोगरा जवानांनी बावीस काश्मीरियन्सना मारले. ओके, एकोणीसशे एकतीसमधली ही घटना आहे. मग तेव्हापासून श्रद्धांजली दिवस म्हणून पाळला जातो. कधी? तेरा जुलै हा श्रद्धांजली दिवस म्हणून काश्मीर येथे पाळला जातो, बरोबर. मग आपला हा श्रद्धांजली दिवस काय असतो हे आपल्याला कधीच माहिती नव्हतं, म्हणजे आजपर्यंत आपल्याला ते माहिती नव्हतं किंवा कोण्या न्यूजपेपरने पण कव्हर केलं नव्हतं. पण यावर्षी झालं काय पहा, केंद्र सरकारने मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांना डिटेन्शन सॉरी डिटेन केलं. ओके, आता डिटेन्शन अगदी दोन पद्धतीचं तुम्ही असू शकता, डायरेक्टली पोलीस स्टेशनमध्ये पण असू शकतं किंवा नजर कैदेत पण त्यांना ठेवू शकतं. मग अगदी पहा मुख्यमंत्र्यांनाच आपण काय केलं नाही, नजर कैदेत तशा पद्धतीने ठेवलं, म्हणजे त्यांना घरातच त्यांनी डांबून ठेवलेलं होतं. ओके, म्हणजे घराबाहेर त्यांना तेरा जुलै रोजी जाऊ दिलं नाही. का जाऊ दिलं नाही? तर एकोणीसशे एकतीसला म्हणजे एकोणीसशे एकतीसला जे हुतात्मे झाले होते, म्हणजे डोगरा जवानांनी बावीस जणांना ज्या मारलं होतं, मग त्यांना तिथं श्रद्धांजली वाहण्यासाठी ओमर अब्दुल्ला जाणार होते, परंतु त्यांना जाऊ दिलं नाही. ओके, मग यामधून हा इश्यू झाला व त्यांनी डायरेक्टली दुसऱ्या दिवशी ट्विट केलं की बा आमच्यासोबत अशा अशा पद्धतीने काश्मीरमध्ये घडलेलं आहे. मग चौदा जुलै रोजी कब्रस्तान येथे गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांना प्रवेश नाकारण्यात आलं पहा. मग त्यावेळेस त्यांनी डायरेक्टली कठड्यावरून उडी मारून त्यांनी आत प्रवेश केलेला होता. मग इथं बेसिकली प्रॉब्लेम काय होत आहे पहा, तर सेंट्रल आणि स्टेट गव्हर्नमेंटचं इथं संघर्ष आपला दिसून येतं. आता मुख्यमंत्र्यांनाच आपण डिटेन्शन करतो आहोत, म्हणजे हे थोडंसं ऐतिहासिक घटना आहे आपल्या देशामध्ये, आजपर्यंत अशा पद्धतीच्या घटना आपल्या भारत देशामध्ये पाहायला मिळाल्या नाहीत. ओके, त्यामुळे ही न्यूज आगामी काळामध्ये एक आर्टिकल नक्की येईल फेडरल स्ट्रक्चर ऑफ इंडिया याबद्दल. ओके, त्यामुळे या बातमीला आपण आता सध्याला स्किप करूयात, फक्त तुम्हाला स्ट्रक्चर किंवा बॅकग्राऊंड नॉलेज काय होतं हे तुम्हाला माहिती झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करूयात. नेक्स्ट आर्टिकल आहे पहा, जनसुरक्षा विधेयकाची गरज का? आता अगदीच ॲडव्होकेट उज्ज्वल निकम विशेष सरकारी वकील यांनी हा आर्टिकल लिहिलेला आहे. आता ह्या आर्टिकलमध्ये पहा, म्हणजे एक मजेशीर गोष्ट जर म्हटलात ना, जनसुरक्षा विधेयकाची गरज का, याचं उत्तर ना फक्त त्यांनी एवढं लिहिलेलं आहे व बाकी जर तुम्ही इंट्रोडक्शन जर पाहिलात तर पहा, हे इथून चालू होतं इंट्रोडक्शन, ते इथंच संपतं. म्हणजे अगदी मला याबद्दल टीका वगैरे करायची नाही, कारण आपण कालच जनसुरक्षा कायद्याबद्दलची टीका केलेली आहे. आज आपल्याला एम पी एस सीला जे महत्त्वाचे पॉईंट आहेत, आता तुम्हाला पण इथं चांगलंच लिहायचं आहे. तुम्हाला केंद्र सरकारची किंवा राज्य सरकारची नोकरी पाहिजे व गव्हर्नमेंटच्या अगेन्स्ट आपल्याला बोलायचं नाही आहे, त्यामुळे आपण पॉझिटिव्हच बोलूयात. मग जशा पद्धतीने उज्ज्वल निकम सांगितलं ना, अगदी त्याच पद्धतीने आपण पण लिहायचं आहे की राज्यातील कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी आणि समाजविरोधी व असामाजिक घटकांच्या बेकायदा कृत्यांना आळा घालण्यासाठी राज्य सरकारने हे विधेयक सादर केले आहे व हे गरजेचे विधेयक आहे. एवढं लिहिलात मोर दॅन सफिशियंट आहे. व ॲडव्होकेट उज्ज्वल निकम सरांचं पण तेच म्हणणं आलेलं आहे की बा हेच गरजेचं आहे, बाकी याच्या व्यतिरिक्त काही नाही. त्यानंतर मी जी काल टीका केली होती किंवा आपण जे Loksattaचं काल आर्टिकल वाचलेलं होतं ते कशा पद्धतीने बरोबर आहे हे उज्ज्वल निकम सर ऑलरेडी देत आहेत. त्यांनी पण काय म्हटलं आहे पहा की या विधेयकात सर्वप्रथम बेकायदा कृती म्हणजे काय याची व्याख्या विस्तृतपणे दिलेली आहे. आता कृती म्हणजे काय, कृतीला आपण काय म्हणू शकतो, ॲक्शन म्हणू शकतो. पण यांनी ॲक्शनचं पहा पुढे काय म्हटलेत की प्रत्यक्ष हिंसा नव्हे. ओके, म्हणजे ॲक्शन म्हणजे काय पहा, आता नवीन कायद्याची डेफिनेशन आलेली त्यानुसार लक्षात घ्या की ॲक्शन म्हणजे प्रत्यक्ष हिंसा नव्हे तर शब्द, चिन्ह, चित्र, प्रतिकात्मक कृती, समाज माध्यमांवरील पोस्ट, विश विद्वेषी मजकूर, शस्त्रसाठा, संप, बंद, त्यानंतर प्रशासन विरोधी खुले आव्हान इत्यादी कृती ही व्या या व्याख्येत येत आहेत. हाच या विधेयकाचा कणा आहे, कारण तो केवळ घटनांवर नव्हे तर मानसिकतेवर अवलंबून आहे. ओके, समजलं ना तुम्हाला? मी एखादा पोस्टर शेअर केलं किंवा फी फक्त धमकी जरी दिली, ओके मी तुला बघून घेईन किंवा मी तुला मारून टाकेन, तरी या कायद्यानुसार मला अटक केली जाऊ शकते का? तर अगदीच पहा यामध्ये तरतुदी आहेत की ॲक्शन तुम्ही तशा पद्धतीने दिलेली आहे. I hope तुम्हाला समजले असेल. परंतु कालच्या न्यूजपेपरमध्ये तुम्हाला मी निगेटिव्हली भरपूर गोष्टी सांगितल्या आहेत, प्लीज तुम्ही कालचा व्हिडिओ एकदा पाहून घ्या. त्याच्यानंतर उज्ज्वल निकम सरांचा जो हा आर्टिकल आलेला आहे या आर्टिकलला तुम्ही तुमच्यासोबत कॅरी करू शकता. पण पहा, मला वाटत नाही की एम पी एस सी हा प्रश्न विचारेल, पण जरी विचारलाच किंवा तुम्हाला डिबेटमध्ये जर पाहिजे असेलच की आज जनसुरक्षा कायद्याची गरज काय आहे आपल्याला, का गरजेची आहे आपल्याला, तर तुम्ही हा पॉईंट तेवढा सांगू शकता नक्कीच. ओके, एवढंच महत्त्वाचं आहे खरं सांगितलं तर. बाकी कालच्या लेक्चरमध्ये जे मी निगेटिव्ह पॉईंट सांगितले होते ना त्याला तुम्ही नाहीच्या इथं आहे असं करा. ओके, नाहीच्या ऐवजी आहे अशाच पद्धतीने तुम्ही लिहू शकता. बाकी जास्त काही इथं गरजेचं नाही, मी काल हे ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे आपण लेक्चरमध्ये. ओके, तर प्लीज तुम्ही कालचा व्हिडिओ तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर प्राथमिकतेचे प्रेम, आता अगदीच मी म्हटलं ना आता की एअर इंडिया बोईंग विमान कंपनीकडून यावर्षी प्लेन्स खरेदी करणार आहे, बरोबर. व बोईंग विमान कंपनी जी आहे ना तिची ऑलरेडी जी इमेज आहे ती रसातळाला गेलेली आहे. कारण पहा दोन हजार अठरामध्येच अमेरिकामध्ये ऑम्बुड्समॅन म्हणजे बोईंग कंपनीमध्ये जे काम करणारे जे कर्मचारी होते ना त्यांनी समोर येऊन तशा पद्धतीने संभाषण वगैरे केलेलं होतं. मग तेच त्यालाच अनुसरून दोन हजार अठरामध्ये बोईंग कंपनीवर चौकशी चालू झाली होती. मग त्याच चौकशीचा अहवाल देत आता डी जी सी एने पण ॲक्शन घेतलेला आहे किंवा जे बोईंग कंपनीचे जे विमान आहेत त्याची तुम्ही एकदा जे फ्युल कंट्रोलर आहे त्याला तुम्ही परत एकदा चेक करा असे त्यांनी आदेश दिले आहेत. नाहीतर पहा याच्यापूर्वी त्यांनी फक्त प्राथमिक अहवाल दिलेला होता व त्या प्राथमिक अहवालामध्ये काहीच त्यांनी रिकमेंड केलेलं नव्हतं. पण ज्यावेळेस पायलट्स पायलट संघटना पुढे आल्या ना त्यावेळेस त्यांनी काय केलेलं आहे की आता तुम्हाला ॲक्शन घेणं गरजेचं आहे असं त्यांनी दिलेलं आहे. व पहा जर खरंच आहे हे गरजेचं होतं, पायलट संघटनांनी पुढे येणं गरजेचं होतं, कारण त्यामागची कारणं आपल्याला समजणं गरजेचं आहे ना. ओके, म्हणजे अगदीच प्रवाशांच्या जीवासोबत आपण खेळत होतो, अन्यथा म्हणजे जर ती कारणं जर समोर आली नसती किंवा जर पायलट संघटना जर पुढे आल्या नसत्या तर अगदीच ज्यांनी पहा अगदी शेवटच्या क्षणी पण जे पायलट होते, दोन्ही पायलट जे होते त्यांनी आपलं कर्तव्य बजावतच होते. ओके, जे मीडिया कॉल वगैरे त्यांनी केला म्हणजे अगदीच पहा एक्स्ट्रीम सिच्युएशनला म्हणजे आता पुढे हे आहे तरी पण त्यांनी इमर्जन्सी तशा पद्धतीने प्रयत्न नक्कीच केलेले होते. मग आपण डायरेक्टली त्यांच्यावर ठपका ठेवून सर्व सिच्युएशन सांभाळण्याचा प्रयत्न करू शकत नाही. तर नेमकं सत्य काय आहे हे आपल्याला सर्वांना माहिती असणं गरजेचं. त्यानिमित्ताने अगदीच पायलट संघटनांनी पुढे येऊन तशा पद्धतीने ॲक्शन घेतली. मग त्यानंतर आता डी जी सी एने काय घेतलेलं आहे पहा, ॲक्श सॉरी डी जी सी एने सर्व विमान कंपन्यांना तांत्रिक बाबी चेक करण्याचे आदेश दिलेले आहेत. I hope ही बातमी तुम्हाला समजली असेल. त्याच्यानंतर आता पहा फक्त एकच गरजेची गोष्ट आहे की एक वर्षानंतर हा अहवाल येणं चुकीचं आहे. फायनल जो अहवाल आहे ना तो एक वर्ष नाही तर लवकरात लवकर येणं गरजेचं आहे असं माझं इथं मत आहे, कारण याच्यानंतर आणखीन कोणते ॲक्सिडेंट वगैरे होण्यापासून आपण प्रिव्हेंट नक्की करू शकतो. त्यामुळे लवकरात लवकर याची कारणं आपल्याला समजावी हेच एक त्यामागचा उद्देश असेल. त्याच्यानंतर काश्मीरियतची जबाबदारी. आता पहा हे आर्टिकल जो होता उमर अब्दुल्ला यांच्या संदर्भात आपण ते पाहिलेलं आहे की त्यांना रिटेन वगैरे करण्यात आलेलं होतं. डन. त्याच्यानंतर पुढे चला. आता पहा एकही न्यूज दुसरी गरजेची नाही. हां, त्यानंतर गोष्ट रिझर्व्ह बँकेची हे पुस्तक प्रकाशित करण्यात आलेलं आहे. पण ठीक आहे, ह्याच्याबद्दल आता गोष्ट रिझर्व्ह बँकेची ही पुस्तक कोणाचं आहे असं तर प्रश्न विचारण्यात येणार नाही ना. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामार्फतच ते पब्लिश करण्यात आलं, त्यामुळे स्किप करा. नेक्स्ट आहे इंडियन एक्सप्रेस. पहा पहिलीच बातमी आहे D G C A orders inspection of fuel switch locking system in most Boeing planes. Done. दोन हजार अठरा यू एसचं जे फेडरेशन आहे सिव्हिल एव्हिएशनचं त्यांच्या निर्णयानुसारच त्यांनी हा आदेश दिलेला आहे. त्याच्यानंतर Assam to election commission wait for our N R C before state intensive roll revision. पहा आसाममध्ये एन आर सी ऑलरेडी चालू आहे, त्यानिमित्ताने त्यांनी म्हटलंय की आम्ही स्वतःहून सिटिझनशिप पाहत आहोत, मग तुम्ही परत एकदा यामध्ये येऊन परत तेच काम कर्मचाऱ्यांना वगैरे लावू नका, थोडंसं थांबा, आम्हीच तुम्हाला सर्व डाटा देऊ असं आसाम सरकारचं म्हणणं आलेलं आहे. म्हणजेच काय तर ही छुपी एन आर सी आहे असं आपलं बेसिकली इथं सांगता येतं, कारण स्वतः आसाम सरकारने कबूल केल्यासारखं इथं दिसत आहे. नेक्स्ट आहे पहा बी जे पीला पण वरी आहे. ओके, पहिल्यांदा अगदीच ऑपोजिशन पक्षांनी त्याला विरोध केला, जे बिहारमध्ये जे सध्याला एस आय आर चालू आहे त्याबद्दल आता अगदीच बी जे पी पण त्याला थोडंसं चिंता व्यक्त करत आहे. ओके, ठीक आहे. नेक्स्ट आहे पहा, Maharashtra plans to bring law to end beef smuggling minister. म्हणजे बीफ स्मगल होत आहे महाराष्ट्रात, या संदर्भात नवीन पद्धतीने कायदा येणार आहे. ठीक आहे, कायदा आल्यानंतर पाहूयात, फक्त आता लक्षात घ्या. त्याच्यानंतर enjoy free speech with spe self restraint not abuse Supreme Court, आत्ताच ही बातमी पाहिली. नेक्स्ट आहे India China ties, S C ओची meeting चालू आहे, त्यानिमित्ताने परराष्ट्रमंत्री गेलेले आहेत. ओके, तर अशा पद्धतीने पहिला पेज संपतं. नेक्स्ट पहा, आजचे आर्टिकल पण महत्त्वाचे नाही आहेत, त्यामुळे तुम्हाला मला थोडंसं पुढे घेऊन जायचं. टू अनइक्वल वर्ल्ड बँकेसंदर्भाचा हा आर्टिकल आलेला आहे. ओके, जो बेसिकली आपल्यासाठी गरजेचा नाही आहे. आता तसं जर म्हटलात ना तर खोदा सॉरी हां तसं प्रत्येक गोष्ट आपल्यासाठी गरजेची असते, परंतु खोदा पहाड निकला चुहा अशा पद्धतीने होतं. त्यामुळे एवढा आर्टिकल वाचण्यात तुम्ही वेळ घालू नका, सिलेबस कंप्लीट करा, ते कदाचित बेटर होईल. त्यानंतर शाईन फॉर मोर लाईट, आता ही डी जी सी एचा आहे, जी की डी जी सी एची न्यूज ऑलरेडी मी Loksattaमध्ये कंप्लीट केली, त्यामुळे परत आपण याला एंटरटेन करायचं नाही. त्यानंतर अनादर काइंड ऑफ लो, आप जैसा कोई, अशा पद्धतीने हे आर्टिकल स्किप केलं. A promise of decline, food inflation या संदर्भात आहे. मी म्हटलं ना तुम्हाला Loksattaमध्ये पहिल्यांदाच बातमी घेताना मी याच्यापूर्वी तुम्हाला समजावून सांगितलेलं होतं फूड इन्फ्लेशनबद्दलचे वगैरे, म्हणजे घाऊक सॉरी जो सध्याला दर निचांकी किंवा निगेटिव्हमध्ये महागाई चाललेली आहे असं त्यांचं मत आहे ना, ते पण आकडेवारीचा खेळ असतो सगळा काही. मी खरं सांगतोय, म्हणजे पूर्वीच्या लेक्चर्समध्ये हे संपूर्ण घ्यायचं मी, पण आता ते खरंच रिलिव्हन्स राहिलं नाही. यू पी एस सीचं तुम्ही पेपर वगैरे पाहू शकता, त्यामुळे मी याला स्किप करतोय पहा. ओके, नेक्स्ट आहे it is does not stop in Bihar, S I आरबद्दलचा आहे. योगेंद्र यादव यांनी हा आर्टिकल लिहिलेला आहे व सर्वांना माहिती आहे एस आय आरचं. तुम्ही माझं पहिलं लेक्चर पहा, I think आठ आणि नऊ तारखेचं तुम्ही एस आय आरबद्दलचं माझं लेक्चर पहा, त्यामध्ये संपूर्ण मी गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. परत परत त्याच गोष्टींना आपल्याला टच करायचं नाही आहे. ओके, काल पण सांगितलेलं होतं की एक तारखेला जी न्यूज येते तीच पुढे पण दहा तारखेपर्यंत आपली काय होते कंटिन्यू होत असते. तर अशा पद्धतीचे या बातमीत, त्यामुळे स्किप करा. नेक्स्ट आहे पहा, इथे एक कुठे गेली हां, तर इथे एक वर्ल्ड रिवाईज दिलेला आहे, champions keep playing until they get it right. Okay, तर हे एक कोटेशन आहे, तुम्ही नक्कीच याचा यूज करू शकता. तर अशा पद्धतीने आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. आजच्या न्यूजपेपरमध्ये जास्त काही बातम्या नव्हत्या, त्यामुळे आपण लवकर थांबत आहोत. ओके, कालचा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या जर पाहिला नसाल तर, त्यामधून भरपूर तुम्हाला गोष्टी समजून येतील. धन्यवाद.